स्टार प्रवाहवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या म्हणजे महारविवारच्या भागात मोठा ट्विस्ट येतोय. नंदिनी जीवासाठी बायको म्हणून आणखीन एक कर्तव्य पार पाडताना दिसणार आहे. जीवा सार्वजनिक ठिकाणी दारूच्या नशेमध्ये धुंद असतो. त्याला तिथे पोलीस पकडतात. त्यावेळी जीवाला नंदिनी फोन करते आणि तो फोन पोलीस उचलतात. तुमच्या नवऱ्याला सार्वजनिक ठिकाणी दारू पिण्याच्या आरोपात आम्ही अटक करतोय असं पोलीस नंदिनीला सांगतात. नंदिनी तिथे अटक नका करू, मी येते म्हणते.
मॅडम, आम्ही यांना सार्वजनिक ठिकाणी दारू पिण्याच्या आरोपांतर्गत अटक करतोय.
त्यांना अटक करू नका, मी येते.
नंदिनी तिकडे जाऊन जीवाला घरी आणते. दुसऱ्या दिवशी जीवा नंदिनीची माफी मागतो. तेव्हा नंदिनी त्याला सॉरी का, काही चुकीचं करताय तुम्ही असं वाटतं का तुम्हाला? नाही ना? जेव्हा तुमचं काही चुकतंय असं तुम्हाला वाटेल तेव्हा सॉरी म्हणा असं सांगते. तिथे जीवाला त्याची चूक लक्षात येते.
सॉरी का? काही चुकीचं करताय असं वाटतंय का तुम्हाला? नाही ना? जेव्हा तुमचं काहीतरी चुकलंय असं तुम्हाला वाटेल तेव्हा सॉरी म्हणा.
आता जीवाच्या माफी मागण्याने नंदिनी त्याला माफ करेल का ते येत्या भागात पाहायला मिळेल. दरम्यान या मालिकेमध्ये रोज नवा ट्विस्ट येताना दिसतोय. काव्या जीवाचा हात धरताना मालिकेमध्ये पाहायला मिळालं. जीवा किचनमध्ये पाणी प्यायला गेला असतो. काव्या त्याच्याशी बोलता बोलता त्याचा हात धरते, पण जीवा तिला आता हा तुझा अधिकार नाही असं म्हणतो. मग हा अधिकार, हा हक्क नंदिनी ताईला ना, मस्त चाललंय तुमचं असं ती म्हणते. तुझं आणि नंदिनी ताईचं सगळं छान सुरू आहे असंही ती म्हणते. हे बोलत असताना ती जीवाचा हात धरते. तितक्यात तिथे नंदिनी येते. जीवा नंदिनीला येताना पाहतो आणि काव्याला हात सोडायला सांगतो, पण काव्या ते ऐकत नाही. आता जीवा त्यांचं अफेअर अजून किती दिवस लपवून ठेवेल ते मालिकेच्या येत्या भागात पाहायला मिळेल. या मालिकेवर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.